सर्वांचं पुन्हा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आणखीन एक महाराष्ट्र राज्यांकडून पोस्ट करण्यात आलेली आहे आणि ती जी आहे महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती म्हणजेच आपलं महावितरणमध्ये जागा निघाल्या आहेत. 5347 हा जागा निघालेल्या आहेत आणि ह्या जागेसाठी अप्लाय करण्यासाठी तुम्ही 10वी प्लस 12वी म्हणजे 10वी आणि 12वी पास असणे गरजेचे आहे. तर मी ITI असेल तरी हे पात्र ह्यासाठी अप्लाय करू शकता, ह्या फॉर्मसाठी अप्लाय करू शकता. आणि ह्याच्यासाठी तुम्ही जे फीज अप्लाय करणार आहात तर खुल्या वर्गासाठी 250 रुपये, 250 रुपये आहे आणि मागासवर्गीय असले तर 125 रुपये ह्याची जी फी आहे आकारण्यात येण्यात आहे. आणि जे नोकरीचे ठिकाण जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला कुठे पण नोकरी लागू शकते. आणि अर्ज शेवट करण्याच्या लवकर आणखी कळवण्यात आली नाही आहे. तर परीक्षा जी आहे ती फेब्रुवारी आणि मार्चच्या दरम्यान होत आहे, पण अर्जाची शेवटची तारीख आणखी कळवण्यात नाही आली आहे. तर तुम्ही लवकरात लवकर अर्ज करू शकता. तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुमच्या जवळच्या जे काही नेट कॅफे किंवा ई सेवा केंद्र कुठं पण तुम्हाला जे असेल जवळपास तिथे जाऊन तुम्ही विचारू शकता आणि अप्लाय करू शकतात. चांगलं पदं आहेत आणि महावितरणमध्ये जर पेमेंट पण चांगलंच आहे, तर तुम्ही येऊन अप्लाय करू शकता.